गुड मॉर्निंग सगळ्यांना, माझ्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. अगदी लहान लहान चिमुकल्यांचं सुद्धा स्वागत आहे. तर हे आहेत सुके बोंबील आणि सुक्या बोंबलाचं कालवण बनवायचं आहे. तर त्याच्यासाठी ही कोथिंबीर घेतलेली आहे आणि ह्या हिरव्या मिरच्या, लसूण, इकडे लाल तिखट थोडं, धना मसाला, याच्यामध्येच गरम मसाला वगैरे सगळं आहे. आणि हा आहे हळद, खोबरं आणि हे 3 कांदे आणि हे आहेत खुरासण्या. आणि हे कोथिंबीर वाटणात टाकायची स्वच्छ धुवून कापून. आणि आता हे बोंबील आहेत ना, हे बोंबलाचं बघा हे आहे ना सगळं हे हे काढायचं. हे बघा हे दिसतंय ना, हे काढायचं, हे पखाड काढायचं, हे पाठीमागचं कट करायचं आणि स्वच्छ धुवून घ्यायचे थोडेसे हलकेसे गरम पाण्यामध्ये. तर आता मसाला भाजायला घेऊया, बोंबील कट करूया. तर आता हे बोंबील आहेत ना, हे बघा असे कट करून घेतलेले आहेत. आता हे पाण्यामध्ये ना स्वच्छ धुवायला टाकायचे. कोणी कोणी गरम पाण्यामध्ये पण धुतात, मी थंड पाणी पण टाकते धुवायला. हे 10 मिनटं आहेत ना किंवा 5 मिनटं भिजून द्यायचे. आणि आता हा मसाला आहे ना, हे कांदा, खोबरं आणि हे मिरच्या भाजून घ्यायचं. आता इकडे ना हे खोबरं ब्राऊन कलर होईपर्यंत भाजून घ्यायचं. हे पहा असं चांगलं भाजून घ्यायचं आहे ब्राऊन कलर येईपर्यंत. आता हे भाजलंय, आता याला काढून घेऊ. आणि आता ह्या हिरवी मिरची आणि लसूण भाजून घेऊया चांगला. आणि ना हे मिरची भाजताना गॅस थोडा कमी ठेवायचा, नाहीतर मग हे कधी कधी ना तेलामध्ये फुटण्याची पण खूप भीती.
आता ही हिरवी मिरची घातलेली आहे ना, ही काही तिखट नाही आहे. आणि जी तिखट असते ना ती थोडी 2-3च टाकायची. हे पहा आता हे चांगलं भाजत आलंय, चांगलं भाजून द्यायचं, मग टेस्टी होतं जरा कालवण पण. आता हे पण भाजत आलंय. आता हे काढून घेऊया. आता कांदा टाकायचा भाजायला. आता हा कांदा पण आहे ना ब्राऊन कलर येईपर्यंत भाजायचा. अजून ब्राऊन झालेलं नाही आहे ब्राऊन. आता हा कांदा बघा ब्राऊन कलर होईपर्यंत भाजत आला. आणि आता हे खुरासणे ना त्याच्यामध्ये हलकेसे थोडेसे फ्राय करून घ्यायचे हे असे कांद्यामध्ये, एकदम छान होतं हे फ्राय केल्यावर.
आणि आता हे वाटून घ्यायचं आणि हे पण वाटून घ्यायचं. तर हा मसाला बघा असा झालेला आहे वाटून, टेक्स्चर बघा किती छान आलं. आणि आता इकडे तेल तापत ठेवलंय. आणि आता त्याच्यामध्ये हे बोंबील बघा, स्वच्छ धुवून घेतलेले बोंबील आहेत, सुके बोंबील. आता याच्यामध्ये तेलामध्ये फ्राय करायला टाकायचं, गॅस बारीक करायचा आणि मग हे बोंबील टाकायचे, नाही तर ते तेल अंगावर उडेल. आता हे आहे ना असं भाजून द्यायचं बोंबील चांगले तेलामध्ये, मग टेस्ट अजून चांगली येते बोंबलाची. बोंबील भाजताना वास एकदम छान येतो. आता हे बघा चांगले भाजलेले आहेत, भाजलेले बोंबील तेलामध्ये चांगले बोंबील भाजून निघाले. आता त्याच्यामध्ये हे मसाले टाकून द्यायचे आणि लाल तिखट थोडं कमीच टाकायचं. पहिलं दाखवलेलं मेजरमेंट मी. हिरव्या मिरच्या पण टाकलेल्या आहेत आपण थोड्या याच्यात. आता हा मसाला पण बघा भाजत आलेला आहे. तेल सुटेपर्यंत मसाला चांगला भाजून द्यायचा. आणि आता त्याच्यामध्ये हे टाकायचं वाटण, हे पण चांगलं भाजून द्यायचं वाटण. आणि गरम पाणी टाकायचं, कुठल्याही कालवणाला गरम पाणीच टाकायचं. आता हे मसाले टाकते मी.
तेलामध्ये ना मसाला चांगला भाजून द्यायचा. तेल सुटेपर्यंत मसाला चांगला भाजून द्यायचा. आपल्या महाराष्ट्रामध्ये पुणा विभागामध्ये आमच्याकडं असंच बनवतात. आता हे पहा, मसाला थोडं थोडं भाजत आलेला आहे. बोंबलाचं पातळ कालवण चांगलं व्यवस्थित भाजून द्यायचं. मसाला जेवढं चांगला भाजाल ना तेवढं भाजीला टेस्ट येते चांगली. तर ओके, आता हे मिक्सरचं धुतलेलं पाणी याच्यात टाकायचं आणि याच्यामध्ये गरम पाणी करायला ठेवलेलं आहे. तेच इकडं ह्या भाजी ह्या कालवणामध्ये ना गरम पाणी घालायचं शिजायला. जेवढा मसाला चांगला भाजेल तेवढं चांगलं होते. उडलंय थोडं माझ्याकडनं. आता हे पहा, मसाला भाजत आलेला आहे. आता याच्यामध्ये ना गरम पाणी ओतायचं. हे इकडे गरम पाणी करायला ठेवले ते. हे पहा, आणि आता याला शिजायला आहे ना अर्धा तास जाईल. आणि कुठल्याही पातळ कालवण शिजायला ना अर्धा तास जातोच आहे कंप्लेंट. बोंबीलचं पातळ कालवण आता उकळी आल्यावर बघा. आणि आता याला आहे ना कालवणाला चवीनुसार मीठ टाकायचं आहे. आपल्याला जेवढं पाहिजे तेवढं चवीनुसार. आणि आता याला आहे ना उकळी यायला वेळ घेईल. आमच्याकडे असं बनवतात बोंबील कालवण, अतिशय टेस्टी होतं, खाऊन बघा. हे पाहता याला उकळी आलेली आहे. सुकं हे पातळ बोंबलाचं रस्सा भाजी कालवण.
अजून याला शिजवून घ्यायचं 20 मिनटं आणि 20 मिनिटांनी मी तुम्हाला दाखवाल. आता हे पहा, कालवण रेडी झालं. बोंबीलचं कालवण खायासाठी रेडी झालं. किती छान झाले पहा. आणि हे ज्वारी किंवा बाजरीच्या भाकरीसोबत तुम्ही खाऊ शकता.